नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं shetkari infotech या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या मार्फत दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचे शासनामार्फत सांगण्यात आले आहे. हप्त्यामध्ये मिळणार आहे. 10 जानेवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 दरम्यान हे अनुदान शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर मिळणार आहे. दूध संघाला किंवा शासकीय दूध संघाला अर्ज करण्याची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे दूध उत्पादकांना फायदा होणार असून लवकरात लवकर दूध संघांनी अर्ज करावेत असे आवाहन शेतकऱ्यांचे दूध खरेदी करणाऱ्या दूध संघांना करण्यात आले आहे. शेतकरी मित्रांनो, हे अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना अर्ज करण्याची गरज नसून फक्त शेतकऱ्यांनी दूध उत्पादक संघाकडे आपल्या आधार कार्डची झेरॉक्स, बँकेचे पासबुक आणि जिओ टॅगिंगमध्ये आपल्याकडे असणाऱ्या दूध देणाऱ्या पशूंचे unictagging करणे आवश्यक आहे. यासाठी भारत पशुधन पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. जनावरांचे unictagging म्हणजे या प्रत्येक जनावराला विशिष्ट असा 12 अंकी क्रमांक दिला जातो आणि त्याचे बिल्ले जनावरांच्या कानामध्ये लावले जातात. टॅगिंग करत असताना पशुधनांना दिल्या जाणाऱ्या बिल्ल्यांचे वितरण करण्यासमध्ये काही अडचणी येऊ नयेत म्हणून महाराष्ट्र शासनातर्फे विशेष मोहीम राबवली जात आहे. टॅगिंग करून घ्या. तसेच तुमचे आधार कार्ड, बँकेला लिंक केलेले पासबुक व आधार कार्डला लिंक केलेले बँक पासबुक तसेच जनावरांचा जिओ unictagging केलेला 12 अंकी क्रमांक दूध उत्पादक संघाकडे जमा करणे आवश्यक आहे. unictagging केल्यानंतर तुम्ही 10 फेब्रुवारीनंतर मिळणाऱ्या 5 रुपये प्रति लिटर अनुदानास पात्र ठरणार आहात. मित्रांनो, ही जर माहिती आवडली असेल तर इतर मित्रांना शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा.